गाव आलं गोत्यात पंधरा लाख खात्यात या विनोदी चित्रपटाचे निर्माते आहेत वैदर्भीयन कलाकार, अकोल्याचे ज्येष्ठ कलासक्त शेतकरी गणपतराव म्हैसने. प्रशांत चंद्रिकापुरे निर्मित व प्रकाश भागवत यांची हलकी फुलकी कथा असलेल्या या चित्रपटामध्ये मुंबई चित्रनगरीतील कलाकारांसोबतच अमरावती, अकोला, चंद्रपूर व अन्य वैदर्भीय कलाकार झळकले आहेत. अकरा फेब्रुवारी रोजी अमरावतीसह महाराष्ट्रामध्ये एकशे पंचवीस थिएटरमध्ये हा चित्रपट प्रदर्शित करण्यात आला. अमरावतीचे ज्येष्ठ रंगकर्मी या मराठी चित्रपटामध्ये झळकत आहेत. यामध्ये मुख्यत्वे करून विराग जाखड, नाना देशमुख, तुषार सोरगिवकर, तात्या संगेकर, करुणा कदम, चेतन भोले, प्रज्ञा महल्ले यांनीही आपल्या अभिनयाचे रंग भरले आहेत. पैसा हा गोरगरिबांना फार महत्त्वाचा असतो, पण तो मिळविताना गावकऱ्यांची यासाठी बनेलगिरी नाही, तर पुरेशा माहिती अभावी योजनेचा लाभ घ्यावा यासाठी जो माहितीचा विपर्यास होतो त्याचीही रंगतदार कथा आहे. गोप्या म्हणजेच प्रकाश भागवत हा चित्रपटाचा नायक. अडाणी संगी म्हणजे प्रिया गमरे ही नायिका चुनचुनीत तरुणी. गोप्याची आई म्हणजे प्रभा संजीवनी जाधव ही थोडी संतापी पण कनवाळू मनाची. तिचा नवरा सुखनाथ विराग जाखड बाहेर वाघ पण घरात शेळी असे वागणारा गरीब शेतकरी. पोपट रंगराव घागरे हा गावचा रंगेल बनेल स्वयंघोषित पुढारी. वांग्या त्रिंग्या चंद्रिकापुरे हा थोडासा आगाऊ विद्यार्थी. गावामध्ये आरोग्य केंद्र असून केंद्रातील हुशार तळमळीची नर्स चांदणी म्हणजे चांदणी पाटील, गावचा पाटील म्हणजे नाना पाटील, एम टी देशमुख हे गावच्या शाळेतील बेरकी शिक्षक म्हणजे तुषार सोरगिवकर व अन्य पात्र या चित्रपटामध्ये आहेत. या चित्रपटाचं बरचसं शूटिंग नागपूर आणि सावनेरजवळील सालाई मोकासा या परिसरामध्ये तर काही चंद्रपूर जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. अमरावतीचे प्रख्यात चित्रकार व नाट्यप्रेमी विराग जाखड या चित्रपटामध्ये त्यांनी विशेष भूमिका निभावलेली आहे. कला दिग्दर्शनासोबतच सुखदेवरावाची भूमिका करीत असताना चित्रपट चमूला आलेल्या प्रत्येक अडचणीमध्ये मदत करण्याची त्यांची सहज प्रवृत्ती, यामुळेच कलाकारांचा प्रश्न समोर आला तेव्हा विराग यांनी देशमुख, संगेकर, तुषार, करुणा कदम, चेतन, प्रज्ञा यांना साथ दिली. त्यांनीही त्यांच्या साथेला प्रतिसाद दिला आणि साकारली ही कलाकृती. अमरावतीकरांनी निदान अमरावतीचे कलावंत आहेत म्हणून तरी हा चित्रपट बघावाच असा हा चित्रपट. अमरावतीसह Maharashtra राज्यातल्या एकशे पंचवीस चित्रपटगृहांमध्ये हा चित्रपट अकरा फेब्रुवारी रोजी प्रेक्षकांकरिता खुला करण्यात आला. Vidarbha news bureau, Amravati.